नमस्कार मित्रांनो, गायछाप तंबाखू हे नाव तुम्ही कधी ऐकले आहे का? हे नाव कानावर पडले की लगेच आपल्याला आठवतो तो एक मराठमोळा ब्रँड व त्या ब्रँडचे सर्वेसर्वा अर्थातच मालपाणी उद्योग. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, मालपाणी उद्योग समूह फक्त तंबाखूपर्यंतच आज मर्यादित राहिलेला नाही. ते आज भारतातील अनेक क्षेत्रामध्ये आपली छाप सोडत आहेत. तर चला तर मग आज आपण जाणून घेऊयात गायछाप व्यतिरिक्त मालपाणी उद्योग कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आज कार्यरत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा व आपल्या Sangamner special यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Maybe you should just get lost.
मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चहा. आज मालपाणी उद्योग या चहा सेक्टरमध्ये देखील आघाडीवर आहे. अमृता टी, जागो अपने अंदर का विश्वास ही टॅगलाईन घेऊन मालपाणी ग्रुपने टी म्हणजे चहाच्या सेक्टरमध्ये आपले पाय मजबूत रोवले आहेत. सरगम मार्ट आपल्या भागातला एक सर्वात मोठा सुपर मार्केट चेन. सध्या सरगम मार्ट हे नाशिक, कोपरगाव, पाथर्डी तसेच राहुरीमध्ये कार्यरत आहेत. मालपाणी इस्टेट, रिअल इस्टेटमध्येही मालपाणी ग्रुपने आपले महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहे. नाशिक व पुणे येथे तुम्हाला मालपाणी ग्रुपचे प्रोजेक्ट बघायला मिळतील. मालपाणी बजाज हे एक बजाज कंपनीचे टू व्हीलर शोरूम आहे, जे बऱ्याच वर्षापासून ग्राहकांना सेवा पुरवून विश्वास संपादन करत आहे. फन टू मिठा, सुगंधी बडीशोप असलेले हे मालपाणी उद्योगाचे असे प्रोडक्ट आहे जे आपल्याला सर्वत्र उपलब्ध असलेले बघायला मिळेल. मालपाणी सोलर विंडमिल, सोलर म्हणजे पर्यावरणपूरक ऊर्जा तयार करणारा प्रकल्प. यामध्ये देखील आज मालपाणी ग्रुपने आपले मोठे कार्य केलेले आहे. स्किन वेस्ट हा देखील मालपाणी ग्रुपचा एक असा ब्रँड आहे जो त्वचेच्या आरोग्यासाठी खास प्रोडक्ट तयार करतो. ध्रुव ग्लोबल स्कूल, शिक्षणाच्या क्षेत्रातही मालपाणी उद्योग मागे राहिलेले नाही. Sangamner, पुणे, त्याचबरोबर भारताबाहेर दुबई येथे देखील आज ध्रुव ग्लोबल स्कूलच्या शाखा उपलब्ध आहेत. मित्रांनो, याचबरोबर मनोरंजन क्षेत्रामध्ये देखील आज मालपाणी ग्रुपचे मोठे साम्राज्य आहे. लोणावळा व शिर्डी येथील वेट अँड जॉय तसेच पुणे येथील इमॅजिका, एवढेच नाही तर सुरत येथील ॲक्वा इमॅजिका भारतातील आघाडीचे ॲडव्हेंचर व थ्रिल पार्कसाठी प्रसिद्ध पार्क आहेत. तसेच शिर्डी येथील धार्मिक अनुभव देणारा थीम पार्क म्हणजे साई तीर्थ हा देखील खूप प्रसिद्ध थीम पार्क आहे. मित्रांनो, याचबरोबर अमेरिकेत प्रसिद्ध असणारे Dave and Buster top gaming and food restaurant देखील आज मालपाणी ग्रुपने भारतात सुरू केले आहे. मालपाणी उद्योग समूह म्हणजे एका मराठी ब्रँडचं मोठे यश. गायछापच्या पलीकडे हा प्रवास आपल्याला खूप काही शिकवतो. तुम्हाला यांचा कोणता ब्रँड सर्वात अधिक आवडतो कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.